आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
राजा बनणं तितकंच कठीण कार्य आहे जितकं सेवक धर्माचं पालन करणं, कारण राजा वास्तवात प्रजेचा सेवकच असतो. प्रजाहित हीच त्याची सर्वात कठीण तपश्चर्या आहे. आता मी कौशल देशाची प्रजा, तुमचे मंत्री, तुमची सेना आणि राज्याधिकारींच्या वतीने नव्या राजाच्या रूपात तुमचं स्वागत करतो. महाराज राम, तुम्हाला देखील प्रजेला हेच आश्वासन, हाच भरवसा द्यावा लागेल की या वंशातल्या पूर्वजांनी आपापले पराक्रम, धर्माचरण, तपश्चर्या आणि आवश्यकता पडल्यास बलिदान देऊन ज्या ज्या परंपरा स्थापित केल्या आहेत, त्यांचा नवा राजा देखील त्यांच्या पूर्वजांच्या त्या परंपरांचं संपूर्णतः पालन करेल आणि त्यांच्या पूर्वजांनी स्थापित केलेल्या मापदंडांना संपूर्ण न्याय देईल. तुमच्या राज्यकाळात तुम्हाला ही गोष्ट सदैव लक्षात ठेवावी लागेल की तुमच्या प्रत्येक कार्याची तुलना तुमच्या पूर्वजांच्या महानतेशी केली जाईल. तुम्हाला प्रत्येक पाऊल हा विचार करूनच उचलावा लागेल की त्यामुळे तुमच्या उज्ज्वल कुळाच्या नावाला काही कलंक तर नाही ना लागणार. हे लक्षात ठेवा की ज्या दिवशी एखादी व्यक्ती राजमुकुट धारण करून राज्य सिंहासनावर आरूढ होतो, त्या दिवसापासून तो त्याच्या वैयक्तिक सुखदुःखांचा त्याग करतो. राजा बनणं तितकंच कठीण कार्य आहे जितकं सेवक धर्माचं पालन करणं, कारण राजा वास्तवात प्रजेचा सेवकच असतो. प्रजाहित हीच त्याची सर्वात कठीण तपश्चर्या आहे. आता मी कौशल देशाची प्रजा, तुमचे मंत्री, तुमची सेना आणि राज्याधिकारींच्या वतीने नव्या राजाच्या रूपात तुमचं स्वागत करतो आणि माझ्यातर्फे आशीर्वाद देतो की तुमचा पराक्रम असा असोत की तुमचं राज्य सदैव अक्षय राहावं. तुमच्या येणाऱ्या पिढ्यांना देखील याच प्रकारे प्रजेचा स्नेह आणि आदर मिळत राहो.